राज्याच्या मंत्रिमंडळानं कारखाने अधिनियम 1948 मध्ये काही दुरुस्त्या केल्या आहेत. कामाचे तास वाढवण्याची दुरुस्ती कामगार वर्गावर अन्याय करणारी आहे. त्यामुळे ही दुरुस्ती तातडीनं मागे घ्यावी अशी मागणी इचलकरंजीतील कामगार संघटना संयुक्त कृती समितीनं केली आहे. याबाबतचं निवेदन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आलंय. कारखाने अधिनियम 1948 मधील काही तरतुदींमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत दुरुस्त्या केल्या आहेत. या दुरुस्ती अंतर्गत कामगारांचे दिवसाचे कामाचे तास 8 वरून थेट 12 करण्यात आलेत. तसंच आठवड्याचे 48 तास 60 पर्यंत वाढवण्यात आले आहेत. अतिरिक्त कामाच्या तासांची मर्यादा 115 तासांवरून 144 तासांपर्यंत नेण्यात आली आहे. या निर्णयामुळे कामगारांवर 12 ते 16 तास काम करण्याची वेळ आली आहे, असा आरोप इचलकरंजीतील संयुक्त कृती समितीनं केलाय. हा अन्यायी निर्णय त्वरित मागे घ्यावा अशी मागणी समितीनं केली आहे. या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना देण्यात आलं. या निर्णयामुळे कामगारांच्या आरोग्यावर आणि कुटुंबियांच्या जीवनमानावर गंभीर परिणाम होणार आहे. सरकारनं योग्य मोबदला न देता कामगारांवर जादा काम लादणं अन्यायकारक असल्याचा आरोप करण्यात आलाय. शिष्टमंडळात दत्ता माने, राजेंद्र निकम, सुनील बारवाडे, नूर मोहम्मद बेळकुडे, यासिन भुई, शामराव कुलकर्णी, आनंदा गुरव, हनुमंत लोहार आणि सुभाष कांबळे यांचा समावेश होता.